प्रथमतः श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरचे संकल्पक, संस्थापक परमपूज्य शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे, त्यांना जीवनभर अविरतपणे साथ देणाऱ्या संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे, ज्या महामानवाचं नाव संस्थेला दिलेलं आहे असे स्वामी विवेकानंद यांना मी विनम्र अभिवादन करते आणि माझ्या कवितेस मी सुरुवात करते. बापूजी सांगा बरे आम्ही तुम्हाला कसे विसरावे, बापूजी सांगा बरे आम्ही तुम्हाला कसे विसरावे. अमुच्यासाठी त्यागातून विद्यासंकुल उभारावे, तळागाळातील जनतेपर्यंत ज्ञान अमृत पोचवावे. मग सांगा बरे बापूजी आम्ही तुम्हाला कसे विसरावे, आम्ही तुम्हाला कसे विसरावे. असंख्य संकटांना न डगमगता तोंड द्यावे, मनातील जिद्द चिकाटी न सोडता कार्य पूर्ण करावे. मग सांगा बरे बापूजी आम्ही तुम्हाला कसे विसरावे, आम्ही तुम्हाला कसे विसरावे. आधी करावे मग सांगावे हे तुम्ही आम्हा शिकवावे. प्रार्थनेतून सर्व धर्म समभावाविषयी तुम्ही प्रेम वाढवावे. मग सांगा बरे बापूजी आम्ही तुम्हाला कसे विसरावे, आम्ही तुम्हाला कसे विसरावे. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे बीज रोवावे, गरिबीशी झगडणाऱ्या विद्यार्थी वर्गाला छत तुम्ही द्यावे. मग सांगा बरे बापूजी आम्ही तुम्हाला कसे विसरावे. एवढे सांगूनही शब्द अपुरे पडावे, एवढे सांगूनही शब्द अपुरे पडावे. सांगायचे बरेच काही मनातच राहावे, सांगायचे बरेच काही मनातच राहावे. बापूजी तुमचे वर्णन शब्दात आम्ही कसे करावे, बापूजी तुमचे वर्णन शब्दात आम्ही कसे करावे. पण अगदी खरे आमुचे, हो पण अगदी खरे आमुचे. सांगा बरे बापूजी आम्ही तुम्हाला कसे विसरावे, सांगा बरे बापूजी आम्ही तुम्हाला कसे विसरावे.